सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
टर्नवर गाडीचे ब्रेक मारले, झोल मारल्यामुळं गाडीने लगेच पलटी खाल्ली. काही गाडी खाली दाबलेले होते, काही पुढचे काच फोडून बाहेर काढले. खूप लागलेलं होतं. मग इथं आणलं दवाखान्यामध्ये तिथं दिंडोरीच्या, तिथून मग इकडं आणलं.
सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या पिकअप वाहनाचा अपघात झालाय. वणी नांदूर रस्त्यावर भाविकांच्या वाहनाला हा अपघात झालाय. सप्तशृंग गडावर देवीच्या नवसपूर्तीसाठी जाणाऱ्या भाविकांच्या वाहनाला दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर चारचाकी माल वाहतूक सुप्रो गाडीचा वळणाचा अंदाज न आल्याने वाहन पलटी झाले असून यात लहान बालकांसह महिला, पुरुष जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच नांदूर येथील पोलीस कर्मचारी मनसाराम बागुल, निलेश शेवाळे, नितीन देवरे यांनी व कळवणचे तालुका वैद्यकीय अधिकारी अभय बंगाळ यांनी तात्काळ रुग्णवाहिकांना बोलावून जखमींना वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी परिसरातील तरुणांनी मदत कार्य केले. कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या वाहनातून काही जखमींना वणी येथे घेऊन जात मदत कार्य केले. तर नांदूर येथील चालक मालक संघटनेने व रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड, प्रशांत पाटील, घनश्याम निकम यांनीही मदत कार्य केले. वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी जखमींना नेले असता तेथील डॉक्टरांनी व शहरातील खासगी doctor Viram Thakare, doctor Anil Pawar, doctor Yogesh Patil, doctor Prakash Deshmukh आदींनी जखमींवर तात्काळ उपचार केले. या वाहनातील एकूण पंचवीस प्रवासी जखमी झाले असून सहा गंभीर जखमींना nashik जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातील असून सध्या nashik येथे राहत असल्याचं समजलंय. या अपघातामध्ये आशाबाई खडसे, रोशनी बांगरे, प्रियांश जाधव, खुशी बोरकर, तनू खंदारे, अनिल बोरकर, अयोध्या जाधव, विलास पारवे, नंदा पारवे, ओम गायकवाड, गणेश बोरकर, हर्षदा बोरकर, शारदा बोरकर, अंबादास बोरकर, संजना हिवराळे, सखाराम पारवे, राधा पारवे, मनकणीबाई खरांदे, मनीषा बोरकर, गणेश बांगरे, छाया तांबे, एकनाथ हिरवाळे, शिवानी खंदारे, अर्चना पालवे, शोभा खंदारे आदी जखमी झालेत.
कुठून चालले होते?
आम्ही पाथर्डी फाट्यावर.
तुम्हाला कळालं का नेमकं काय झालं, घटना घडली त्यावेळेस कसं झालं, काय झालं?
हा, काय हा कसं झालं ते एकदम टर्न आला, टर्नवर गाडीचे ब्रेक मारले, झोल मारल्यामुळं गाडीने लगेच पलटी खाल्ली. पलटी खाल्ल्यामुळं मुळं मग आम्ही बाजूला पडलो. काही गाडी खाली दाबलेले होते, काही पुढचे काच फोडून बाहेर काढले. खूप लागलेलं होतं. मग इथं आणलं दवाखान्यामध्ये तिथं दिंडोरीच्या, तिथून मग इकडं आणलं.
किती लोक होते गाडीमध्ये आणि कशासाठी तिकडे चालले?
सत्तावीस जण होते. देवासाठी नवस होता, नवसासाठी चाललो होतो, दर्शनाला चाललो होतो देवाच्या, नवस होता.
आता आता तुमच्यातले किती जखमी आहे तिथे काही तुम्हाला
आता जखमी सत्तावीस जण जखमी.
पूर्ण सत्तावीस?
हा पूर्ण सत्तावीस जणांना लागलेले भरपूर.
कोणती गाडी तुमच्या?
आमच्याकडे पिकअप होतो, पिकअप पलटी झालेलं.
हा सर, आज सकाळी एक अपघात झालेला आहे, ज्यामध्ये अनेक जे भाविक आहेत ते जखमी झालेले आहे. नेमकी काय सांगाल त्याबद्दल?
त्या घटनेविषयी सांगायचं तर सकाळी साडेआठ वाजता छोट्या हत्तीने सगळे भाविक लोक सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी जात असताना गाडी पलटी झाल्यामुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर ते प्राथमिक उपचारासाठी जवळच असलेल्या सप्तशृंगी हॉस्पिटल या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांनी ट्रीटमेंट घेतली व त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्सद्वारे सगळ्या रुग्णांना आपल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन येण्यात आलेले आहेत. आपल्याकडे आलेल्या अठ्ठावीस जे आपल्या हॉस्पिटलला अठ्ठावीस जण जे आले त्याच्यामध्ये चोवीस जणांना आपण सध्या ॲडमिट केलेलं आहे. त्या चोवीस जणांमध्ये दहा महिला आहेत. तर दहा महिलांपैकी तीन आपण क्रिटिकल केअरमध्ये ॲडमिट केलेले आहेत, कारण त्यांना थोडा सिरियस मार लागलेला आहे. त्यातल्या एका महिलेला चेहऱ्याला बऱ्यापैकी चांगला मार लागला आहे, त्याच्यामुळे त्याला श्वास घेण्यासाठी आपण बघण्यासाठी त्यांना आपण ॲडमिट केलेलं आहे. दुसरी ज्या महिला आहेत त्यांना डोक्याला मार लागलेला आहे, तसंच तिसऱ्या महिलेला मणक्यांना मार लागल्याची संभावना व्यक्त केली जात आहे. आपल्याकडे आठ पुरुष ॲडमिट झालेले आहेत, त्यातला एकच पुरुष क्रिटिकल आणि सिरियस असल्याने आपण त्यांना ई वॉर्डमध्ये आपण ॲडमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांना छातीमध्ये मार लागल्या कारणाने आपण त्यांना तिथे ॲडमिट केलेलं आहे की श्वासोच्छ्वास त्रास झाला तर आपण त्यांना लगेच ट्रीटमेंट मिळू शकेल. सहा मुले ॲडमिट झालेले आहेत. तर सहा मुलांपैकी नशिबाने कुठल्याही मुलाला जास्त सिरियस मार लागलेला नाही, सर्वांना आपण वॉर्ड्समध्येच ॲडमिट केलेलं आहे. त्यातल्या एका मुलाला फक्त आपल्या जो अँकल असतो तिथे थोडासा मार लागण्याची संभावना व्यक्त केली जात आहे.
नेमकी हा अपघात या कशा प्रकारे झाला त्याबद्दल काही माहिती आहे का आपल्याकडे?
सर, सांगण्यात जे आपल्या जे रुग्ण आलेले आहेत आणि ते ज्यावेळेस ते ॲक्सिडेंटमध्ये जे इन्व्हॉल्व होते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे सर्वजण छोट्या हत्ती या गाडीने दर्शनासाठी जात असताना गाडी पलटी झालेली आहे, दुसरी कुठली गाडी यामध्ये इन्व्हॉल्व नाही आहे असं त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे एवढीच माहिती उपलब्ध आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.